शरद पवारांच्या पाठोपाठ आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना रद्दच करावी म्हणून काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सुनील केदार यांचा निष्ठावान कार्यकर्ता नागपूर उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करतो. काँग्रेस पक्षाच्या नाना पटोले प्रदेशाध्यक्षांना मला एक सवाल आहे की तुम्ही महिलांच्या प्रश्नावर सहानुभूती मिळवण्यासाठी, फार आम्ही महिलांची कैवारी आहोत म्हणून दाखवण्यासाठी वेगवेगळे <clears throat> वक्तव्य करता, पण आता तुम्ही महिलांच्या मुळावर का उठलात? एकीकडे सरकारच्या योजनेला सर्व स्तरातून पाठिंबा मिळत असताना, 2 कोटीपेक्षा अधिक अर्ज आले असताना आणि महिलांच्या खात्यावर पैसे देखील पडले असताना तुमच्या पोटात असा कोणता गोळा उठला की योजनाच रद्द करा? आणि म्हणून तुमची नियत महिलांच्या बाबतीत चांगली नाही. गोरगरीब महिलांची तुम्हाला माफी मागावं लागेल, आम्ही न्यायालयात गेलोत म्हणून. आणि आमची हात जोडून विनंती, नाना पटोले, कुठल्याही प्रश्नावर राजकारण करा, किमान माता भगिनीच्या प्रश्नावर राजकारण करू नका, आमची विनंती.